नमस्कार, आजच्या आताच्या सविता's vlogमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आमच्या कोतवाल गावामध्ये स्वच्छता अभियान सुरू आहे. खूप जण सगळे मुलं एकत्र आलेत आणि आता पूर्ण गावचं कोणा आणि कोणा असा स्वच्छ करणार, साफ करणार आहेत. आता आपण सगळ्या मुलांचे व्हिडिओ घेऊया. मुलं कशी स्वच्छता करतायत, साफसफाई कशी करतायत. आता कुठे काही ठिकाणी घाण पण आहे, चिखल आहे, प्लास्टिकच्या बॉटल आहेत, प्ला कागद वगैरे असे पडलेले आहेत. तर ते सगळी मुलं सगळं उचलणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये सगळं तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर let's go.
प्रथमतः सविता किचन यांचे अ, खूप खूप आभार. अ, आज जे आपण कार्यक्रम करणार आहोत ते आमचे नवलाई कोतवाल क्रिकेट क्लब एक छोटंसं मंडळ होतं आणि आज ते नवलाई कोतवाल कला क्रीडा संस्था याचे अ, याच्यामध्ये रूपांतर झालेलं आहे. आणि त्याच्या माध्यमातून आम्ही दरवर्षीप्रमाणे दरवर्षी खूप खूप असे कार्यक्रम राबवत असतो आणि त्यातला हा एक छोटासा एक अ, कार्यक्रम आहे, तो आम्ही आज अ, राबवतोय. आता आपण या कार्यक्रमात थोड्या वेळात सुरुवात करणार आहोत. त्यावर तुम्ही पाहू शकता पावसाने पूर्ण गोंधळ घातलेला आहे आणि आता आम्ही या कार्यक्रमात सुरुवात करतो. नंतर पुढे आम्ही तुला टप्प्याटप्प्याने सर्व माहिती तुम्हाला देत जाऊ. त्यासाठी आणि तुमच्या मदतीतून जे आम्ही कार्य आता करणार आहोत, तुम्ही पूर्ण या जगाला एक आदर्श आम्ही अ, घडवून देणार आहोत, ते तुम्ही प्रचिती तुम्ही देणार आणि त्याच्यासाठी तुम्हाला खूप खूप तुमचे धन्यवाद. पूर्ण महाराष्ट्राला आता हे कळणार आहे, आमच्या छोट्याशा खेडेगावात हे एक स्वच्छता अभियान आहे. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही पूर्ण गावामध्ये स्वच्छता अभियान आम्ही राबवत आहोत दरवर्षीप्रमाणे. आणि ह्यामुळे काय होतं, एक स्वच्छता अ, तयार होते आणि सुंदरता अ, टिकून राहते आपल्या गावाची. आणि एक वैशिष्ट्य म्हणजे आरोग्य हे एकदम अ, सुशिक्षित सुशिक्षित राहतं आणि त्यामुळे काय होतं, गावातील जी ग्रामस्थ मंडळी आहे ते आमच्यावरती भरपूर खुश आहे आणि त्याच्या मार्गदर्शनाखालीच अ, आम्ही हे सर्व कार्य करत आहोत. त्याच्यामुळे सर्व गाव आता अतिसुंदर कसं दिसावं हे त्याच्यामागचा आमचा हेतू असतो. आणि त्याच्यामुळे आमचं हे जे छोटंसं अ, मंडळ किंवा म्हणा की गावातील सर्व ग्रामस्थ मुलं एकत्र येऊन आम्ही हे कार्य सिद्धीस आणत असतो. आणि त्यासाठी असे अ, यांचे जे राहुल सकपाळ साहेब आहेत त्यांच्या मार्गदर्शनात आम्ही अ, हे सर्व कार्य करत असतो. त्यांचे अनमोल मार्गदर्शन सुद्धा आम्हाला लागतंय. तसेच ग्रामस्थांच्या मंडळात भरपूर असे लोक आहेत, ते आम्हाला वेळोवेळी मदत करतात ह्या गोष्टीसाठी. आणि सर्व तुम्ही पाहिलात तर सर्व ही मुलं आहेत, आपल्या गावातील मुलं आहेत, ती सर्व वेळोवेळी सर्व एकत्र येतात त्या दिवशी आणि एकदम मस्त अ, आपल्या तनमनाने एकदम आतून सर्व काम करतात. कधी कामचुकारपणा किंवा काही असं करत नाही. कशी सुंदरता कशी नेटता येईल, सर्व प्रकारचे मन मनातले विचार हे व्यक्त करून आणि आयडिया योजना हे सर्व राबवून आम्ही सर्व कार्य करत असतो. आणि प्लस त्याच्यानंतर छोटासा म्हणजे आम्हाला एक अ, कार्यक्रम असतो, तर तुम्ही पाहाय पाहाल. आम्ही याच्यानंतर आम्ही जाणार आहोत गावातील अ, पूर्ण स्वच्छता अभियान करत आम्ही पूर्ण आमच्या ग्रामदेवत आहेत नवलाई देवी तिकडे जाणार आहोत. तिथून त्यांच्या विनंती करतो राहुल सकपाळ साहेब आणि युवराज सकपाळ साहेब जरा दोन.
हे बघू शकता तुम्ही, मुलं कशी साफसफाई करतायत. तिकडे सगळं त्या पिशवीमध्ये जमा करतायत कचरा प्लास्टिकचा वगैरे. आणि आमचा जित्या आहे तो इकडे बघा, हे गवत वगैरे जे उगवलेलं आहे पावसामध्ये मुख्यतः उगवतं, ते साफ करताय तो.
आणि काही मुलं आता जेवढ्या गल्ल्या आहेत आमच्या गावच्या त्या ऑलमोस्ट अशा काम केलेलं आहे, त्यामुळे कचऱ्याचा प्रश्न खूप कमी झाला आहे. त्यामुळे स्वच्छता ऑलमोस्ट झालेली असते. आता राहिलेला जो प्लास्टिकचा कचरा किंवा एक गवत जे उगवलेलं आहे असं ते साफ करत असतात सगळी मुलं. दरवर्षी उपक्रम राबवला जातो आणि त्या माध्यमातून नंतर मग सगळ्यांना पार्टी म्हणजे मिसळ वगैरे काहीतरी एक अ, प- बनवणं चाललंय मिसळच. तिथे जाऊन सगळं आता हे सगळं सा- एक तासभर चालेल आहे स्वच्छता अभियान. ते झाल्यानंतर सगळे जाऊन तिथे एकत्र सगळे मिसळ वगैरे खातील. त्यात.
मी ज्या ठिकाणी उभी आहे तिथे माझ्या नंदेचं घर आहे. तर माझी नणंद सुरेखा ताई. बोला ताई, काय तुम्हाला वाटतं, स्वच्छता अभियान आहे आपल्या गावात, कचरा होतो.
त्याच्यात किती कचरा होतो, तो आता मस्त स्वच्छ झालाय. मुलं आमची सर्व स्वच्छ करून गेलीत, खाली खाली स्वच्छ करत गेलीत.
गेलेत आपल्या खालच्या माहेरच्या घरात, तुमच्या माहेरच्या घरी.
माहेरच्या घरी, माझ्या माहेरच्या घरी गेली, माझ्या सासरच्या आहे, माझी भावजाई आहे.
हो, अजून
आणखीन झालं काही नाही.
की आज आपल्या गावात स्वच्छता अभियान सुरू झालंय, सगळी मुलं एकत्र आली. तर आता कुठून स्टार्ट केलं तुम्ही?
सर्वप्रथम आपण वरती चंद्राच्या घरापासून सुरुवात करतो. त्यांचं घर आपल्या गावात सर्व टॉपला आहे वरती आणि खाली आपल्या सभामंडपापर्यंत आपण एंडिंग करतो. म्हणजे गणपतीला आपण दरवर्षी येतो सर्व मुलं गावात आणि पावसाळ्याचं वातावरण जास्त असल्या कारणाने आपल्याकडे पाऊस खूप पडतो, त्यामुळे च- लाद्या किंवा आपल्या पायऱ्या वगैरे असतात ते चिकट खूप होतात आणि पडण्याची शक्यता भरपूर असते. आणि लहान मुलं, म्हातारी माणसं वगैरे दिवस रात्र आपल्या गणपतीच्या सणात फिरत असतात. तर मुलांचा एक ध्येय आहे की ते चिकटपणा काढावा आणि गावात काय कुठं कचरा वगैरे पडलेला आहे इकडे तिकडे साफसफाई करायची वर्षभरातून एकदा तरी येऊन. हा एक आमच्या मंडळाचा ध्येय आहे. आणि आपल्या मंडळात एक नवलाई कोतवाल क्रिकेट क्लब पहिलं होतं आणि त्याला आपण आता नवलाई कोतवाल कला क्रीडा सामाजिक संस्था या नावाने आपण रजिस्टर केलेलं आहे. आणि आज संस्थेला एक वर्ष झालं आहे आणि त्यानिमित्त आपण ही सर्व कामं करत आहोत दरवर्षी. स स्वच्छता अभियान, अं, सांस्कृतिक कार्यक्रम, गणपतीचा डान्स आपला म्हणा, शिवजयंती, असे म्हणजे वेगवेगळे कार्यक्रम आपण करत असतो. शालेय वस्तू वाटप वगैरे, अं, मुंबईमध्ये ना एक मोठ्या टुर्नामेंट्स वगैरे होतात. असे खूप कार्यक्रम आपण संस्थेच्या माध्यमातून करत असतो आणि जास्तीत जास्त आपण प्रयत्न करतो आपल्या गावासाठी काय करता येईल मुंबईमध्ये राहून. कारण आज गावामध्ये आपली परिस्थिती बघितली तर मेजॉरिटी कमी आहे लोकांची. सर्व लोक आज मुंबईला जातात खेड्यात कमी असल्या कारणाने, आणि आपण मुंबईवरनं जास्तीत जास्त इकडे येऊन कार्यक्रम राबवण्याचा प्रयत्न करतो. हे आपल्या एक मंडळाचं ध्येय आहे.
म्हणजे प्रत्येकाच्या अंगणात लाद्या लावलेल्या आहेत, पण आता माती कुठेच नाहीये, फक्त शेवाळ बघायला भेटतं आपल्याला. त्याच्यामुळे ते ते सगळं तुम्ही ब्लिचिंग पावडर वगैरे टाकताय. तर हे गा लादी लावलं, बा- बांधकाम केलं, हे कोणी केलेलं आहे?
आमच्या मंडळाचे माजी अध्यक्ष अ, श्री राहुल सकपाळ, प्रवीण भाऊ दरेकर यांचे पी आहेत. त्यांनी भाऊंच्या माध्यमातून आपल्या गावासाठी अ, मला बोललं तर शंभर टक्के तरी लादी पूर्ण आपल्या गावात लावलेली आहे. जे भाऊंच्या मा नवलाईच्या मंदिरापर्यंत वगैरे तिकडे पण आपलं काम झालेलं आहे आणि ऑलमोस्ट रस्तासुद्धा आपला पूर्ण झाला आहे गावापासून ते नवलाईच्या मंदिरापर्यंत. ते आपलं मंदिर अ, आपल्या जंगलात आहे, तरी पण ते रस्त्याचं सुद्धा काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे आणि पहिल्यापेक्षा खूप सुधारणा आपल्या गावात होत चाललेली आहे.
गावातला तोच बदल झाला पाहिजे. तुम्ही सगळे एकत्र आलात तर अजून आपला गाव अजून मुंबईसारखं सुंदर दिसेल, अशी इच्छा बाळगली पाहिजे आपण.
बरोबर आहे, कारण आज अ, राहुल सकपाळ एक चांगलं काम करत आहे आपल्या गावासाठी. त्यांच्या माध्यमातून चांगल्या चांगल्या स्कीम येत आहेत आणि गाव आज खूप म्हणजे खूप पुढे चाललेलं आहे. जे आम्ही पहिले लहानपणी बघायचो गावाची परिस्थिती, गल्ल्यांची परिस्थिती, रस्त्यांची परिस्थिती, ते आज खूप डेव्हलप झालेली आहे आपल्या गावामध्ये आणि खूप छान छान असे काम करत आहे राहुल सकपाळ आपल्या गावासाठी. तर मी मंडळातर्फे त्यांना हार्दिक धन्यवाद देतो.
धन्यवाद देतो. हे बघा, आपल्या गावच्या मुलांनी मस्त सुंदर गल्लीनी गल्ली अशी स्वच्छ केलेली आहे. कुठेच आपल्याला कुठे कागद किंवा कचरा कुठेच दिसत नाहीये. स्वतःच्या हाताने सगळे हे स्वच्छ केलेलं आहे. अजून अशा गल्ल्या खूप गल्ल्या आहेत आपल्या गावात, ते स्वच्छ करणार आहेत अजून मुलं. आत्ता तर आपली स्वच्छता अभियान सुरू झालेली आहे. तर आता आपण पुढे बघूया पुढे काय काय मुलं करणार आहेत काम. तर आता आपल्या गा कोतवाल गावात स्वच्छता अभियान सुरू आहे. तर सुप्रिया सकपाळ, तुम्ही दोन शब्द सांगा. तुम्ही गा ग्रामपंचायतचे सदस्य आहात.
आम- मी सुप्रिया सकपाळ, ग्रामपंचायत सदस्य. माझ्या माध्यमातून आपल्या गावचे सुपुत्र माननीय प्रवीणभाऊ दरेकर यांच्या माध्यमातून गावाचा जेवढा विकास करता येईल तेवढा मी विकास करण्याचा प्रयत्न करेन. आमचे राहुल भाऊ, हा छोटे दीर,
माध्यमातून हे सगळं झालं.
हा त्यांच्या माध्यमातून या सगळ्या लाद्या मारल्या.
त्याच्या सगळ्या गल्लीमध्ये लाद्या मारल्या गेल्या आहेत ना, त्या आम- माननीय आमदार प्रवीण भाऊ दरेकर एक अ, कोतवाल गावचे सुपुत्र आहेत, त्यांच्या माध्यमातून या सगळ्या अ, लाद्या मारलेल्या आहेत. तसंच आमचं मंडळ आहे अ, नवलाई कोतवाल क्रिकेट क्लब, त्याच्या माध्यमातून अजून पुढची जी कामं जी बाकी आहेत, म्हणजे आता येताना आमचे मंडळाचे सचिव अ, शैलेश स- सकपाळ बोलले की तिथे अ, जे आमचं मंदिर आहे पृथ्वीश्वर, ते ती गल्ली एक अ, खूप खराब आहे. त्यामुळे अ, ती लादी प्लस वरचं एक आर सी सी मध्ये गटर बांधलं तर गावात जे येणारं पाणी आहे ते खूप कमी होईल. पावसामध्ये खूप पाणी गावात येतं, पाऊस जोरात झाला की. पहिले इकडे असा मोठा वाहन बोलतात आमच्याकडे, वाहन होता म्हणजे एक म- तीन चार फूट खोल असा, तर तो पूर्ण बुजला गेला दोन हजार पाच साली. तर दा- आमचे सचिव अ, शैलेश सकपाळ बोलले की तो भाऊंच्या माध्यमातून किंवा कोणाच्याही माध्यमातून जर करता आलं तर शक्यतो भाऊंच्या माध्यमातून अ, त्यांचं ठरलेलं आहे सगळं की भाऊंना जाऊन भेटूया आपण, गावातली जी काही बाकी कामं आहेत, विकास कामं, ती आपण अ, अ, मार्गी लावू. अ, आणि अजून काही छोटे मोठे जे विषय आहेत ते पण आता बोललो, मीटिंग जी आहे आमची ए जी एम आहे अ, उद्या, त्या ए जी एममध्ये काही विषय अ, मांडले जातील, काही वि- अ, मंडळाचे उद्दिष्ट, ध्येय उद्दिष्ट आहेत ती, त्यामध्ये जी कामं झाली तुम्ही बघू शकता. ही गल्ली आहे इकडे या साईडला, अ, पार तिकडे अ, शेटचं हे आहे कंपाऊंड, त्याच्या पुढे तिकडे लाद्या मारत गेले आहेत ह्या गल्लीला. हा, आणि अ, ही गल्ली आमची सूर्यकाताई वरती आहे तिथपर्यंत ही गल्ली पूर्ण झालेली आहे. अ, ही मध्ये सोपानदादाचं घर आहे, अ, त्या म- घराच्या मध्ये ती गल्ली आहे. त्यानंतर पुढे म्हणजे अशी गावात कुठली गल्ली राहिली नाही, तर कुठले राहिले असेल तर ते आम्ही आता मंडळ म्हणून आणि आदिनाथ सकपाळ यांच्या माध्यमातून ती पूर्ण करून घेऊ. कारण आदिनाथ अ, हा गावाला असतो, त्याला गावाच्या सगळ्या अ, गोष्टी माहिती आहेत. त्यामुळे अ, आणि हे काम जे उभं राहून केलंय ते त्याच्या माध्यमातून झालेलं आहे. तो उभं राहून सगळं काम करून घेतलेलं आहे. पहिलं काम आपलं एक दहा लाखाचं होतं आणि नंतर पंधरा लाखाचं काम ते झालेलं नाही, तर वीस लाखाचं काम अ, मंजूर होऊन आलेलं आहे. पावसामुळे सगळी कामं थांबलेली आहेत. पाऊस थांबल्यानंतर आदिनाथ सोबत बसून आणि आमचं संस्था म, जे नवलाई अ, कोतवाल क्रिकेट क्लब जे आहे ते त्यांच्याशी अ, विचार, त्यांच्याशी सोबत चर्चा करून बाकीचे जे विषय आहेत ते त्याला सांगून ज्या राहिलेल्या ठिकाणी पेवर ब्लॉकची कुठे गरज आहे ते करून घेऊ. आणि हा त्यासोबत अ, आपलं मंदिर जे आहे नवलाई मातेचं, तिथे अ, भाऊंच्या माध्यमातून पर्यटनाच्या अ, पर्यटन खात्यामधून पंच्याण्णव लाख चौऱ्याण्णव पॉईंट पंच्याहत्तर लाखाचा निधी मंजूर झालेला आहे भाऊच्या माध्यमातून. ते काम आता पावसाच्या नंतर सुरू होईल. त्याचं वर्क ऑर्डर गेले आता, अ, पावसाच्या नंतर पाव वर्क ऑर्डरचं काम चाललेलं आहे. आता पाऊस थांबल्यावर त्याचं काम पण सुरू करू लवकरच. बाकी आदिनाथ बोलेल पुढे.
रामकृष्ण हरी. आज नवलाई कोतवाल कला व क्रीडा सामाजिक संस्था यांच्या माध्यमातून जो स्वच्छता अभियान या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, तसं म्हणायला गेलं तर दरवर्षी सालाबाद म्हणजे दरवर्षी नवलाई कोतवाल कला आणि क्रीडा सामाजिक संस्था यांच्या माध्यमातून अनेक प्रकारची कामं केली जातात. ते आपला बाला डान्स असू द्या, वेशभूषा असू द्या, महिलांसाठी मंगलागौरव असू द्या, शिमग्यामध्ये हळदी कुंकू, म्हणजे लहान मुलांपासून वयोवृद्धापर्यंत जे अनेक कार्यक्रम आहेत या संस्थेच्या माध्यमातून केली जातात. या ग्रामपंचायत कोतवाल खुर्दचे सदस्य माननीय सुप्रिया आदिनाथ सकपाळ या आहेत. यांच्या माध्यमातून यांच्या प्रयत्नाने माझे बंधू राहुल रामचंद्र सकपाळ यांच्या प्रयत्नाने आपल्या गावचे सुपुत्र विधानपदी विधान परिषदेचे गटनेते माननीय प्रवीण भाऊ दरेकर यांच्या माध्यमातून अनेक विकास कामं या गावामध्ये केली जातात. आता तुम्ही पाहिलात, एक पंधरा लाखाचा, पहिला आठ लाखाचा निधी आला होता, तो आठ लाखाचा निधी पूर्ण झाल्यानंतर आता पंधरा लाखाचा निधी आहे, तो पूर्णतः पूर्ण झालेला आहे. थोडे त्रुटी आहेत, पाऊस झाल्यानंतर त्याही पूर्ण केल्या जातील. तसेच गावच्या मंडळातली म्हणजे आमच्या या नवलाई कोतवाल कला आणि क्रीडा सामाजिक संस्था यांच्यामध्ये जी संस्थेमध्ये जी कार्यरत असणारे आमचे सर्व सदस्य आहेत, यांना अनेक म्हणजे गावाचा काहीतरी विकास व्हावा हा त्यांचा प्रयत्न आहे. त्यांच्या प्रयत्नाला पाहून आम्हाला पण वाटतं की गावचा काहीतरी विकास करावा. आणि शैलेश सकपाळ यांनी सांगितलं की ह्या पायऱ्या आहेत, आम्हालाही माहिती होतं, त्या पायऱ्याही सुद्धा करायच्या होत्या, परंतु आपला जो काम आला होता तो प्लेवर ब्लॉकचा आला होता. पायऱ्यांचा प्लेवर ब्लॉक आहे, म्हणजे पायऱ्यांसाठी जो निधी आहे तो सुद्धा राहुलला मी सांगून तोही आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. तसेच आता आमची मुलं जी काम करतात तो काम पाहून गावातील सर्व माणसांना वाटतं की असंच जर कार्य करत राहिलात तर गावचा विकास राहिल्याशिवाय राहणार नाही. जी कोतवालमध्ये नवलाई कोतवाल कला आणि क्रीडा सामाजिक संस्थेची मुलं जी काम करतात ती ते काम मी आतापर्यंत तालुक्यामध्ये कुठे पाहिलं नसेल. आपल्या गावामध्ये आपण आल्यानंतर फक्त आपल्याला एन्जॉय करायचा असतो, सगळं काय करायचं असतो, पण नवलाई कोतवाल कला आणि क्रीडा सामाजिक संस्थेचे जेवढे सदस्य आहेत, मग आपल्या गावामध्ये आपल्याला गावाला सुट्टीला गेल्यानंतर आपण काय करावं, आपण गावाला आलोय मग गावामध्ये काय करायचं, स्वतःचा विचार करत नाहीत किंवा परिवाराचा विचार करत नाहीत, माझ्या वाडीचा माझ्या गावामध्ये आम्ही काय करायचं आहे. आज रात्री आज स्वच्छता अभियान, उद्या परत मंगलागौर, त्याच्यानंतर विसर्जन, विसर्जनला सुद्धा काही ना काही प्रोग्राम करत असतात. मला सुद्धा त्यांना पाहिल्यानंतर मला जरा वाटतं की गावामध्ये जर माझी मुलं मुंबईवरून काहीतरी करतायत मग मी गावामध्ये राहून काहीतरी करावं. मी माझ्या प्रयत्नाने माझ्या स्वतःच्या खर्चाने जेसीबी आणून त्या ठिकाणी एक गणेश घाट बनवला. आता तो तात्पुरता बनवलाय, भविष्यात त्यांची मागणी आहे की तिथे गणेश घाट पूर्ण झाला पाहिजे, म्हणजे आर सी सी गणेश घाट की ज्या ठिकाणी पंधरा ते वीस लाखाचा खर्च आहे तो राहुलच्या प्रयत्नाने तोही आम्ही पूर्ण करू. आणि मी या माझ्या मुलांना, या सदस्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो. खरंच जे बोलतात ना तुकाराम महाराज, आम्हा आम्हा हेची करणे काम बीज वाढवावे नाम, तशी नवलाई कोतवाल क्रीडा आणि सामाजिक संस्थेची माझी मुलं आहेत ती येऊन गावामध्ये फक्त काम करत असतात आणि त्यांना फक्त काम एके काम, प्रत्येकाला एन्जॉय करण्याची संधी असते. मला वाटतंय एक संध्याकाळचा वेळ असेल किंवा रात्रीचा, त्याच्यामध्ये एन्जॉय करतात आणि हा एन्जॉय करणं भाग आहे. आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला आपल्याला आनंदित राहायचं आहे, परंतु नव्वद टक्के काम करतात आणि दहा टक्के एन्जॉय करतात. बाकीच्या मुलांमध्ये नव्वद टक्के एन्जॉय आणि दहा टक्के कुठेतरी काम करायची प्रयत्न असतो. परंतु नवलाई कोतवाल कला आणि क्रीडा सामाजिक संस्थेचे सर्व सदस्य नव्वद टक्के काम करतात आणि दहा टक्के एन्जॉय करतात.
मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. अशीच गावामध्ये कामं करत राहा, तुमच्या माध्यमातून कामं येऊ द्या. मी माझ्या प्रयत्नाने काम करण्याचा प्रयत्न करेन आणि त्यांना पुढील वाटचालीला हार्दिक शुभेच्छा देतो. आणि सविता किचनचे मी विशेष आभार मानतो, कारण प्रत्येक वेळी गावामध्ये मुलांचा जो कार्यक्रम असतो तो आपण इंटरनेटच्या माध्यमातून सर्वांना दाखवतात, त्याबद्दल मी सविता किचनचे आभार मानतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
स्वच्छता अभियान झाल्यावरती सगळे मिसळ वगैरे बनवली जाते मुलांसाठी. हे बघा मुलं, लहान मुलं वगैरे एवढे सगळे आहेत, अजून बाहेर आहेत. पावसामुळे पाऊस पडतोय बघा, आज तुफान पाऊस आहे जरा. तर आमचे जे बनवणारे लोक आहेत ना ते मोजकेच आहेत. जे हे आमचे भाऊजी आहेत परशुराम जाधव, मिलिटरीची मेस आहे तिथे आहेत पुण्याला. तर आज ते त्यांच्या पुढाकाराने आमचा निलेश उतेकर बंधू आहेत, आमचे बुवा आहेत निवृत्ती बुवा. हे मेन जे आमचे काय कार्यक्रम असतात ना संस्थेचे, तर हे तीन जण आणि ह्याच्यासोबत आम्ही सगळी मुलं मदतीला, पण हे तीन मेन जे आहेत ते बनवत असतात. त्यामध्ये आमचे परशुराम जाधव ते आज सांगतील आज आपण जे मिसळ बनवतोय त्यासाठी आपली सकाळपासून जे काय काय केलंय आणि काय आपलं कशासाठी नियोजन असतं ते सांगा.
अ, आमचं नियोजन आहे की स्वच्छता अभियानचा पहिला प्रोग्राम आहे. ते प्रोग्रामसाठी आपण नाश्ता बनवलेला आहे. अ, खास म्हणजे मिसल पाव बनवलेला आहे. त्याचं सकाळपासून प्रोफेशन चालू आहे, जसं कांदा कापणे, टोमॅटो कापणे, मिरची मसाला वगैरे बनवलेला आहे. आता आपण अ, मिसल बनवतोय. त्याचा मेस अ, मिसलचा मेन आयटम झालेला आहे, तर तुम्ही पाहू शकता. अ, तरी आलेली आहे म- मिसलला. हा, आणि थोड्याच वेळानं खाण्याचा स्वाद घेऊ शकता आणि तुम्ही पण टेस्ट करा आणि मिसल कशी झाली त्याचा आम्हाला सांगा.
धन्यवाद. हे आमचे बुवा आहेत, निवृत्ती बुवा. अं, ते म्हणजे आम्ही जेव्हापासून आम्हाला समजते तेव्हापासून आमचे बुवा म्हणजे जेवण बनवण्यामध्ये कोण माणूस जो पुढाकार घेतो ते निवृत्ती बुवा. आपण आम्ही त्यांना सगळ्यांना बुवाच बोलतो. तर त्यांचा आज अनुभव सांगूया. आज ते परत पुढाकार असतो कायमचा, त्यांना सांगायची गरज लागत नाही, काय नाही. मुलांचा कार्यक्रम म्हणजे निवृत्ती बुवा तिथे असणार. ते बुवा जरी असले तरी मुलांना जे पाहिजे कुठलेही आयटम व्हेज नॉनव्हेज सगळे बनवून देण्यात ते एक्सपर्ट आहेत. तर ते आता बोलतील. बुवा आमचे डोंबिवलीकर आहेत महत्वाचं. तर बुवा आपल्याला आता किती वर्ष झाली, आपलं वय सांगा पहिलं.
जवळजवळ एक पंचावन्न वर्ष झाली.
पंचावन्न वर्ष.
हो.
आणि तुम्ही एक ही आवड आहे तुमची कधीपासून, म्हणजे कधीपासून तुम्ही कुकिंग वगैरे करायला गेलं?
स- हे सरासरी आम्ही लहानपासूनच हॉटेलमध्ये काम करतो तेव्हापासून करतो, पण आता हे आम्ही आपण स्वतः करतो काम सगळी.
ओके, अगोदर हॉटेलमध्ये कुठे होता तुम्ही?
हॉटेलमध्ये म्हणजे पुऱ्या मुंबईमध्ये कुठलंच हॉटेल बाकी नाही, असं काही राहिलंच नाही.
ओके, मग तिकडे सगळे शेफचं काम, कुकिंगचं काम सगळं, त्यामुळे तुम्हाला आता हातखंड आहे.
हा, हातखंड आहे.
आता स्वतःच त्यांचं कॅटरसचं आहे, त्याबद्दल आपण वेगळा ब्लॉग बनवूया, त्याबद्दल आपण वेगळी पोस्ट बनवू.
हा
आता आपण सध्या मिसळ बनवतोय.
हा, कार्ड कार्ड टाकू त्याच्यावरती आपला.
त्यांचं कार्ड आहे विजय कॅटरर्स म्हणून.
तिकडे जावं म्हणजे त्यांना जाईल ना.
हा, हे विजय कॅटरर्सचं कार्ड तुम्हाला हे मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये याची सगळी माहिती देतो. तुम्हाला जर संपर्क साधायचा असेल, तुम्हाला लग्न असू द्या किंवा काही तुमच्या घरातला कार्यक्रम असू द्या, डोंबिवलीमध्ये असू दे किंवा डोंबिवलीच्या बाहेर, त्यांचा पूर्ण सेटअप आहे, त्यांच्यासोबत त्यांचा परिवार असतो. ही माहिती तुम्हाला विजय कॅटरर्सची आहे. ते यांचं ऑफिस पण मेन जे आहे ते आपलं गावदेवी मंदिराजवळ नऊ गावदेवी कृपा सोसायटी आहे तिथे आहे. सध्या हे बघू शकता तुम्ही विजय कॅटरर्स म्हणून. तर बुवा आता हे सांगा, हे बनवायला तर किती वेळ लागेल?
एक झाले आता पाणी जरा गरम झालं, एक उकळी आली की खायला सुरुवात.
कारण ही सगळी मुलं दिसत आहेत ना, ती सगळी तुमच्याकडे अपेक्षेने बघतात की आता कधी आमचं होतं आणि आम्ही कधी त्यावरती ताव मारतोय.
हो हा, फक्त एक दहा मिनिटाचा कड आला की तयार सगळं.
ओके, धन्यवाद. हे आमचे बंधू आहेत निलेश उतेकर, पोलादपूरला असतात सध्या. आताच निलेश उतेकर
हा, बोला बोला, काय बोलता?
आताच त्यांनी नवीन रिक्षा घेतली, व्यवसायात पदार्पण केले नवीन व्यवसायात, त्यासाठी त्यांचा पहिलं अभिनंदन.
Thank
आता मला जे पहिल्यांदा मी जे काम सुरुवात केली बारावीच्या नंतर, जेव्हा वेळ असते त्यावेळी त्यावेळी निलेश उतेकर यांनी मला ब्लू फूड म्हणून कंपनी होती ना, blue food मधून आम्ही मी सेंटर पॉइंटला होतो
हा, blue food, blue food मुलुंडला
मुलुंडला, आर मॉल आर मॉलला मुलुंडला होतो. त्यावेळी निलेशने मला पहिल्यांदा तिकडे लावलेला, थ्री स्टार ऑटो रेस्टॉरंट होतं ते. आता निलेशचा जो हातखंड आहे तो लेबनीज, चायनीज, इंडियन हे सगळे मेक्सिकन, इटालियन या फूड मध्ये त्याचा खूप हातखंड आहे.
इटालियन
तो आता गावाला स्थायिक झालाय इकडे, बावीस वर्ष त्याने या क्षेत्रात काम करतोय.
बावीस वर्ष झाली.
आणि आता स्वतःच पण तो ऑर्डर इकडे गावच्या साईडच्या ज्या मोठ्या सप्ताह वगैरे असतो किंवा मोठा कार्यक्रम लग्नाचे असतात त्यामध्ये ते आणि आमचे काका आहेत राजाराम बुवा शिंदे उतेकर, हे त्या ऑर्डर स्वीकारतात आणि ऑर्डर करतात. त्यानुसार आमच्या मंडळाच्या पण ज्या पोलादपूरच्या ऑर्डर असतात, जेव्हा आमची शिवज्योत जाते वगैरे, त्यावेळी नाश्ता बनवून द्यायचं काम आम्ही निलेश उतेकर यांच्याकडेच देतो. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया आता. तर हे आपण किती वर्ष झाली आता याच्यामध्ये
आता पहिलं मी बावीस वर्ष हॉटेल लाईन मध्ये काम केलंय. हॉटेल लाईन का काम करत असताना काही कारणास्तव मला मुंबईवरून, हा शेफ म्हणून, आणि काही कारणास्तव माझ्या अपंगत्व आल्यामुळे थोडं मी गावी शिफ्ट झालो आहे.
ऍज अ ऍज अ शेफ म्हणून ना?
गावी शिफ्ट झाल्यानंतर मी थोडं वडापावचं चालू केलेलं पोलादपूर ठिकाणी, पण काय कारणास्तव ते पण बंद करण्यात आलं. आणि आता आम्ही घरगुती अशी कुठे ऑर्डर कोण बोललं, जेवणाचा कोण कार्यक्रम हे हे केलं तर आम्ही जेवणाची ऑर्डर घेतो. आणि असं गावामध्ये कधी आलं, सर्व मित्रपरिवार एकत्र येतात, एकत्र येऊन काय बनवायला सांगतात तेव्हा आम्ही आवडीने आपलं बनवतो.
आज मिसळ बनवतो आपण सगळ्या मुलांसाठी.
हा, मुलांसाठी. मुलं आज साफसफाई करतात, पुढे गावाची स्वच्छता करतात, त्यांच्यासाठी थोडं काय पेटपूजा व्हावी म्हणून थोडं मिसळचा बेत सर्व पोरांनी आखलेला आहे.
ओके, धन्यवाद. एक मिनिट चालू ठेवा. हे जे शूट चाललेलं आहे ना, तर आमच्या बॅचेस झालेल्या त्यावेळी टी शर्ट दिल्या गेल्या होत्या. सविता युवराज सकपाळ ॲट सविता किचन हे आमचे हे आहे जे चॅनल आहे ना, त्याची जाहिरात आहे. ती एक टीम विकत घेतली होती, त्याचे ह्या टी शर्ट्स आहेत. दोन हजार सात ला आमच्या नवलाई कोतवाल क्रिकेट क्लबची स्थापना, म्हणजे स्थापना सगळी मुलं एकत्र येऊन त्यांनी नवलाई कोतवाल क्रिकेट क्रिकेट क्लब याची स्थापना करून क्रिकेट माध्यमातून जेवढं काय समाजसेवा करता येईल तेवढी त्यांनी केली. आणि गेल्या वर्षी आम्ही मंडळ हे रजिस्टर केलं संस्थेमध्ये. त्याचे पहिले अध्यक्ष हे सुजित शिंदे आणि उपाध्यक्ष विकी निवृत्ती शिंदे हे इथे आहेत. आता हे एक मिनिट, हे पहिलंच वर्ष आहे आपलं रजिस्ट्रेशनच्या नंतर. गेल्या वर्षी आपण एक हे दुसरं वर्ष काय रजिस्ट्रेशनच्या नंतर हे पहिले स्वच्छता अभियान आपलं पहिल्या वर्षाचं आहे ना?
नाही, हे अं, एक वर्ष आले, पहिलं वर्ष आहे. एक वर्ष एक वर्षानंतर. हो, स्वच्छता स्वच्छता अभियान ते दुसरं वर्ष आहे.
ओके, तर हे आपण आता किती वर्ष करतोय?
हे गेली भरपूर वर्ष करतोय आणि रजिस्टर झाल्यापासून हे दुसरं वर्ष आहे.
हे दुसरं ओके. आणि हे मुलांसाठी म्हणजे याचा उद्देश काय असतो मेन स्वच्छता अभियान?
स्वच्छता अभियान करण्याचा एक उद्देश आहे की गावात कुठे घाण कचरा वगैरे पडतो, त्याच्यामुळे रोगाचे प्रादुर्भाव उद्भवतात आणि आजार वगैरे होतात, तर ते होऊ नये. आणि आपल्या मुंबईकरांची एक भावना आहे की इथं स्थानिक ग्रामस्थ कमी असल्या कारणाने आपण सणासुद्धा निमित्त सर्व जास्तीत जास्त मुलं गावात येतो आणि सर्व मुलं एकत्र येऊन हा जो काय घनकचरा पडलेला असतो गावात तो आपण उचलून गावाच्या बाहेर टाकतो आणि एक गाव स्वच्छ करतो आपण.
अजून काय कार्यक्रमाचं नियोजन आहे आपलं पुढचं गणपतीमध्ये आता?
आता पुढचं नियोजन आपल्या मंडळाचं असं आहे, गौरी येतील त्या दिवशी एक मंगळागौरीचा कार्यक्रम आहे महिलांसाठी. तसेच सर्व लहान मुलं, मोठी मुलं किंवा महिला, पुरुष यांच्यासाठी एक मोठ्या गौरीच्या दिवशी वेशभूषा स्पर्धा ठेवलेली आहे आणि गावातील सर्व मान्यवर या कार्यक्रमाला जास्तीत जास्त पद्धतीने उपस्थित असतात आणि कार्यक्रमाला चांगला सपोर्ट करतात.
आमचे जे अध्यक्ष आहेत हे एक्स सर्व्हिसमॅन आहेत. त्यांनी देशाची सेवा करून ते आता गावासाठी खूप धडपड करत असतात. गावासाठी किंवा संस्थेच्या माध्यमातून जेवढं काय करता येईल गावासाठी तेवढं ते करत असतात आणि प्रत्येक गोष्टीत हिरिरीने भाग घेत असतात. त्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद तुमच्या दोघांचाही. आमचे जे कार्यक्रम होतात ना संस्थेचे, हे जे गावामध्ये किंवा डोंबिवलीमध्ये जे कार्यक्रम आम्ही करतो त्याची एक व्हिडिओज, फोटोज काढले जातात, त्याने सगळे काढतात. पण एक जो व्यक्ती आहे ना, तो माझ्या भावाचा मुलगा आहे, श्रीकांत उतेकर. हा आहे ना, एक मिनिट, हा आमच्या संस्थेचे सगळे फोटोज, व्हिडिओ ह्याच्याकडे तुम्ही कधीचे सुरुवातीपासून जेव्हापासून तो आहे, म्हणजे काढायला लागला तेव्हापासून सगळे फोटोज, व्हिडिओ त्याकडे सेव्ह आहेत. ते तो आम्हाला दाखवतोय. काल आम्ही ते व्हिडिओ पाहून खूप मजा एन्जॉय करत होतो. तर आता श्रीकांत आहे आपल्यासोबत. श्रीकांत, काय सांगशील आता याच्याबद्दल बाकी?
प्रथमतः नमस्कार. सविता's किचनच्या चॅनलवरती मला बोलण्याची संधी दिली त्यावेळी मी आभारी आहे. आणि आम्ही सगळे लहानपणापासून मुंबईला राहतो, पण हे गावातल्या मुलांचे जे एकोपा आणि एकी बघतो तर आम्हाला पण भरून येते की असे कार्यक्रम झाले पाहिजेत, त्यामुळे आपल्या प्रथा, रूढी, परंपरा ज्या टिकून राहतात आणि भविष्यात आपल्या पुढच्या पिढीला त्या प्रथा समजून येतील. आणि ह्या आमच्या आज स्वच्छता अभियान ठेवला गेला आणि मग नंतर आम्ही त्या नाश्त्याची सोय केली आहे की का तर पोरांनी जमावं आणि हा आपला जो सण असतो तो पुढे पण साजरा करावा आणि गौरी गणपतीची प्रथा जी आहे ती अशीच टिकून राहावी. यासाठी मी नवलाई कोतवाल क्रिकेट क्लबच्या वतीने सर्वांचे आभार मानतो आणि सविता किचनचे पण आभार मानतो की त्यांनी आम्हाला दोन मिनिटं इथे बोलण्याची संधी दिली. धन्यवाद. हो.
एकंदर आमच्या सगळ्या कार्यक्रमाचा रेकॉर्ड जो आहे तो सगळा आमच्या श्रीकांतकडे अं, मिळेल तुम्हाला. कुठलेही फोटोज, व्हिडिओ कधीची असल्या, मुलांचे, गावातल्या मुलांचे लग्नांपासून, साखरपुड्यांपासून, तो जिथे हजर असेल ना तिथल्या रेकॉर्ड तुम्हाला त्याच्याकडे उपलब्ध असेल, कधीही मागा.
आणि माझे छोटे दीर, त्यांना राजकारणात खूप वेड आहे, म्हणजे त्यांना आवड आहे, पहिल्यापासूनच आवड होती आणि समाजसेवा कशी करायची हे त्यांच्याकडून शिकलं पाहिजे. लाडकी बहीण योजना किंवा महिला बचत गट हे सगळं महिलांसाठी त्यांनी खूप केलेलं आहे आणि अजून सुद्धा पुढे का प्रोसेस त्याचे चालू आहेत महिलांसाठी आणि त्यांना आवडतं अशी अशी कामं करायला. तर सगळ्यांनी आपली प्रतिक्रिया सांगितली गावाबद्दल आणि आमचे छोटे दीर राहुल सकपाळ यांनी गावासाठी प्रत्येक गल्लोगल्ली लाद्या मारून दिलेल्या आहेत. त्यांनी आपल्या अख्खा पूर्ण कोतवाल गावाने जर सपोर्ट केला तर आपलं गाव अगदी शहरासारखं पण दिसू शकतं. पण सपोर्ट करणं खूप महत्त्वाचं आहे, ते आपण सपोर्ट केलं पाहिजे. त्याचा मिसळ पाव मिसळ पावचा बेत चाललेला आहे. सगळी मुलं आता अं, नाश्ता करायला बसले आहेत. आपलं पूर्ण गाव स्वच्छ केलं आहे त्यांनी. कुठे कचरा असे सगळं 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 हाताने उचललेलं आहे. ग्लव्स वगैरे अजिबात वापरलं नाही हातात. डायरेक्ट असं जे कोणताही कचरा असेल आनंदाने उचललं आहे आणि अगदी पूर्ण गाव जे स्वच्छ, गल्लीने गल्ली स्वच्छ केलेलं आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला, स्वच्छता अभियानचा ब्लॉग तुम्हाला माझा कसं वाटला तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि तुमची प्रतिक्रिया पण सांगा आजच्या ब्लॉगबद्दल. तर ओके, टाटा, बाय बाय.